शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना विना पीक विमा त्याच्या खात्यावर जमा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ई पीक पाहणीमध्ये कंटिन्यू रेंज मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न आणि शासनाचं जनविरोधी धोरण मुर्दाबाद. अरे भाजपा प्रणित नरेंद्र मोदी शाह सरकारचं धोरण मुर्दाबाद. शेतकरी, शेतमजूर, कामगार, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, विद्यार्थी यांच्यावर हल्ला करणारं सरकारचं धोरण मुर्दाबाद. अरे पत्रकार, साहित्यिक, लेखक, विचारवंतांवर हल्ला करणारं सरकारचं धोरण मुर्दाबाद. अरे डिझेल, पेट्रोल, गॅस, खनिजजन्य पदार्थांची दरवाढ करून सर्वसामान्य जनतेला महागाईच्या खाई ढकलणारं भाजपा प्रणित नरेंद्र मोदी सरकारचं धोरण मुर्दाबाद. अरे शेतकऱ्यांना आत्महत्या प्रवृत्त करणारं सरकारचं धोरण मुर्दाबाद. अरे आवाज दो, अरे आवाज दो. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. अरे ताज बदल दो, तख्त बदल दो, इन बेईमानों का राज बदल दो. अरे ताज बदल दो, तख्त बदल दो, बेईमानों का राज बदल दो. ताज बदल दो, तख्त बदल दो. अरे आवाज दो. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना संपूर्ण विनाअट वीज बिल मिळालंच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. अटी शर्ती निकष राखत शेतकऱ्यांचं वीज दर वाढ कमी झालीच पाहिजे. अरे आवाज दो. अरे शेतकरी, शेतमजूर, कामगार विरोधी धोरण घेणाऱ्या भाजपा प्रणित नरेंद्र मोदी शाह सरकारचं धोरण मुर्दाबाद.
यासाठी आज तुमच्या प्रमुख मागण्या काय आहे?
आजचे जे आंदोलन खामगाव शहरामध्ये झालेले आहेत, या आंदोलनाची पार्श्वभूमी म्हणजेच आपण जाणताच की जागतिक व्यापार संघटनेची स्थापना ही 1991ला झालेली आहे आणि आज भाजपा प्रणित नरेंद्र मोदी सरकार आणि महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस सरकार, म्हणजे राज्य आणि केंद्रातील सरकार, ह्या शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न असताना शेतकी प्रश्नाच्या विरोधात, ज्वलंत प्रश्नाच्या विरोधात आज त्यांनी त्या ठिकाणी ते धोरणं घेतलेले आहेत. एकंदरीत विचार करता अमेरिकनचे जे अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांचं जे टेरिफ कार्ड या ठिकाणी लागू झालेलं आहे, त्या टेरिफ कार्ड लागू झाल्यामुळे आज एका बाजूनं नरेंद्र मोदींनी सीज फायर असताना इंग्लंडसोबत सिग्नेचर केलेले आहेत आंतरराष्ट्रीय व्यापार करारावर, दुसऱ्या बाजूनं अमेरिकेसोबत करारावर सिग्नेचर केल्यामुळे ब्राझीलमधून 11% कापूस भारतामध्ये आयात होणार आहे एकंदरीत त्या उत्पादनाच्या. ऑस्ट्रेलियातून सोयाबीन आणि नारळ इथे येणार आहेत, गहू इथे येणार आहेत. अमेरिकेमधून कापूस, सोयाबीन आणि मका या ठिकाणी येत आहेत. 1429 वस्तू करटॅक्समुक्त भारतामध्ये आयात होत आहेत आणि ते आयात होत असताना त्यांना एक प्रकारे या ठिकाणी करटॅक्समुक्त केलेलं आहे. प्रचंड भारतीय शेतीमालाचे या ठिकाणी भाव पडणार आहेत, त्याच्यामध्ये शेतकरी हा उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून आज शेतकरी वाचवा, म्हणजे शेती वाचवा, शेतकरी वाचवा आणि देश वाचवा ही घोषणा आम्ही या ठिकाणी देत आहोत. नंबर 1, आंतरराष्ट्रीय या कराराला आमचा विरोध आहे. दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही जे काही सर्व शोषित पीडित श्रमिक लोक संवैधानिक पद्धतीने या ठिकाणी आंदोलनं करतो, आमचा आवाज हा शासनापर्यंत पोहोचवतो, तो आवाज पोहोचवत असताना तो दाबला गेला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्रातील ट्रिपल इंजन सरकारनं महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक त्या ठिकाणी लागू केलेलं आहे. ते विधेयक हे इंग्रजांनी जो रोलेट ॲक्ट कायदा आणला होता याच्यापेक्षा खतरनाक कायदा आहे. त्याच्यामुळे आमची मुस्कटदाबी या ठिकाणी होणार आहे आणि आमचा आवाज दाबला जाणार आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. त्याच्यामुळे जनसुरक्षा विधेयक रद्द झालं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, आज खामगावसारखं जिल्ह्यातलं मोठं शहर, सर्वात मोठी बाजार.